फुलंब्री तालुक्यातील धामणगाव येथील सागर धन्यधर या तरुणानं ITC येथील नोकरी सोडून हॉटेल व्यवसाय सुरू केला, मात्र त्यात यश मिळाले नाही. स्वतःचा व्यवसाय असावा आणि त्यातून कमाई चांगली व्हावी या हेतूने सागरने गावरान अंड्यांची मागणी लक्षात घेता सुरुवातीच्या काळात 200 कोंबड्यांपासून हा व्यवसाय सुरू केला. त्यातून गावरान अंडी विक्री होऊ लागली. अंड्यांची होम सर्व्हिस देणे, स्टॉलच्या माध्यमातून विक्री करणे, या अंडी विक्रीच्या फार्ममधून तो 70,000 रुपये महिन्याकाठी कमाई करत असल्याचं त्यानं सांगितलं आहे.
नमस्कार, मी सागर धनेधर. मी ITC मध्ये जॉब करायचो. मी बरेच बिझनेस करून बघितले. आपण 4-5 हॉटेल टाकले, हॉटेलमध्ये आपण लॉस झालो. मग बघितलं की अंड्यांना डिमांड आहे पण ओरिजिनल गावरान अंडी मिळत नाही. मग आपण गावरान अंड्यांचं फार्म चालू केलं. आपण एक 100-200 कोंबड्यांपासून चालू केलं होतं. आज आपल्याकडे 2100 कोंबड्या आहेत. आपण होम डिलिव्हरी देतो लोकांना. त्याच्यानंतर आपण वॉकिंग प्लाझा तिथं RTOच्या समोर अंड्यांचा सेल लावतो, एक छोटासा स्टॉल लावतो. आपण पूर्ण जेवढ्या कोंबड्या आहेत आपण पूर्ण मुक्त संचार पद्धतीने केलेले आहे, म्हणजे पूर्ण मोकळ्या सोडलेल्या आहे. जसं की बॉयलरला जे अंडे असतात, बॉयलरचे अंडे, त्यांना मेडिसिन वगैरे देऊन, ते पण अंडेच असतात, पण हे जे अंडे आहेत त्यांच्यात प्रोटीन वगैरे जास्त असतं. त्यानंतर हे लोकांना आवडतात पण, आणि ओरिजिनल कुठं मिळत नाही, हे माझ्या लक्षात आलं आणि आपण मग गावरान कुक्कुटपालन चालू केलं. सर, गावरान अंडे 45 ग्रामच्या वरती होत नाही. त्याच्यानंतर ब्राऊन शेड, व्हाईट शेड असा येतो. त्याची साईज पण छोटी जास्त असते, छोटी आणि मोठी असते. तसं आपण ओळखायचं गावरान अंड. कारण की मार्केटमध्ये काय झालंय, पत्तीच्या पाण्यात कलर करून छोटे जे अंडे आहे रिजेक्ट, ते पत्तीच्या पाण्यात कलर करता आणि ते मार्केटमध्ये विकता गावरानच्या नावाखाली. सर, आपल्याला महिन्याकाठी एक 60 ते 70 हजार रुपये उत्पन्न येतं. आपले पर डे अंडे जे निघता एक 800-900 अंडे आपले निघतात. त्यांना हाच संदेश असणार की आपण पण उतरायला पाहिजे या बिझनेसमध्ये. शेतकऱ्यांनी, शेतकरी ह्या बिझनेसमध्ये उतरले चांगले एक उत्पन्न त्यांना मिळू शकतं. जर तुम्ही एक 500 कोंबड्या पण जर घेतल्या तर तुम्हाला 200 अंडे चालू होतात. 10 रुपयानं पण अंडे जर धरलं तर आपल्याला पर डे 2000 रुपये पडतो. आपण काय करतो सर की पूर्ण यांना नॅचरल खाऊ घालतो. आपण हादग्याची शेती आहे आपल्याकडे, हादगा लावलेला आहे, शेवरी लावलेली आहे. आपण काय करतो, शेतकऱ्यांना पिल्ले पण देतो. आपलं जे आहे 1000 हॅचरी मशीन आहे आपल्याकडे, हॅचिंग मशीन आहे. आपले हे जे अंडे निघलेले आहेत तर हे अंडे आपल्याला ऑर्डर आली की आपण मशीनमध्ये लावतो आणि शेतकऱ्यांना पिल्लेही देतो.